मिरजेत रा.वि.भिडे मूकबधिर शाळा येथे महाराष्ट्रातील कर्णबधिरांसाठी पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन. अपंग पुनर्वसन संस्था मिरज, जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI, we foundation यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी रा.वि.भिडे मूकबधिर शाळा मिरज येथे महाराष्ट्रातील कर्णबधिरांसाठी पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली. त्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अर्चना धुमाळ, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम सर, संस्थेचे सचिव सुरेश आवटी, सहसचिव निरंजन आवटी, दिव्यांग कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार सौ मंजिरी माने, वी फाउंडेशनचे दिनेश कदम, मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी मॅडम, लातूर जिल्ह्यातील सर्व कर्णबधिर शाळांचे मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी पुण्यातील यशस्वी प्रयोगानंतर फाउंड we फाउंडेशनचे मिरजेचे सुपुत्र दिनेश कदम यांनी हा प्रोजेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने आपल्या मिरजेत आणला. संस्थेच्या सुरेश बापू यांनी साथ देऊन राज्य पातळीवरचा पहिला प्रयोग येथे करण्यात येत आहे. सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर पंधरा दिवसांचा प्रशिक्षण वर्ग विद्यार्थ्यांना देण्यात येईल.
के रा.वि.भिडे मूकबधिर शाळा येथे अ, जो शासनाच्या वतीनं ए I robotic हा उपक्रम राबवण्यात येतोय, विशेष करून काकडे साहेब जे आपल्या SANGLIचे कलेक्टर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आणि दिनेश कदम यांच्या सहकार्यातून के रा.वि.भिडे मूकबधिर शाळेच्या इथं आपल्या कर्णबधिर विद्यार्थ्यांना ए I robotic असा आधुनिक पद्धतीचं प्रशिक्षण देण्याचं नाविन्यपूर्ण शासनाचा जो उपक्रम आहे तो आज इथं सुरुवात होतोय. हा इथून पुढे चौदा दिवस चालून मुलांना आधुनिक पद्धतीनं काय अ, चालू आहे आणि रेग्युलर मुलांना जे शिक्षण असतं त्याच पद्धतीनं दिव्यांग मुलांनाही त्याची जाणीव झाली पाहिजे, त्याची माहिती झाली पाहिजे. या चांगल्या भावनेनं शासनानं उपक्रम चालू केला आहे आणि त्याची आज सुरुवात आपल्या आज के रा.वि.भिडे मूकबधिर शाळा मिरज या ठिकाणी चालू झाली.
Bureau report, S B N Marathi, Miraj.